मे महिना तापमान रेकॉर्ड तोडत असताना प्रचाराचा जोर शिगेला पोहोचला आहे. काँग्रेस पक्षाचे लोकसभा उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. नवापूर शहरात दुपारी 4 वाजता काँग्रेस भवनपासून प्रचार रॅली आमदार नाईक यांच्या नेतृत्वात काढण्यात आली होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, अनिल वारुडे, आम आदमी पार्टीचे मंगेश येवले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे ईश्वर गावित, विक्की बिराडे, फरीद पठाण, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक गावित, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, शहर उपाध्यक्ष जगदीश पाटील, RC Gavit, माजी नगरसेवक आरिफ बलेसरिया, फारुख शाह, हारून खाटीक, आशिष मावची, विजय सैन, फैजल शेख, रहमत खान पठाण यांसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार रॅली लाईट बाजार, सराफ गल्ली, शिवाजी रोड, कुंभारवाडा, लिमडावाडी, नारायणपूर रोड, शास्त्रीनगर, जनता पार्क, मंगलदास पार्क, बसस्थानक परिसर ते नवापूर तालुका काँग्रेस भवन येथे सांगता करण्यात आली. Bureau report, Navapur Express News, Navapur.
Navapur तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शिरीषदादा नाईक यांच्या नेतृत्वामध्ये आज नवापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय गोवालजी पाडवी यांच्या प्रचारानिमित्त प्रचार फेरी आम्ही शहरातून काढली. त्या प्रचार फेरीला प्रचंड असा प्रतिसाद या शहरातून आम्हाला मिळाला. काँग्रेस भवनपासून तर आंबेडकर चौक, दत्त मंदिर आणि नगरपालिका, लाईट बाजार आणि मंगलदास पार्क अशा संपूर्ण भागामध्ये प्रचार रॅली काढली आणि मोठ्या संख्येने या प्रचार रॅलीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते आणि आज जो उत्साह या शहरामध्ये बघायला मिळाला, निश्चितच मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त मते या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळतील अशी खात्री आम्हाला आहे. आणि उद्या परत 4 वाजता या शहरामध्ये राहिलेल्या भागामध्ये रॅलीचे ते नियोजन आहे आणि बाजाराच्या दिवशीसुद्धा या शहरामध्ये महाविकास आघाडीची रॅली निघेल आणि निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार, नंदुरबार लोकसभाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी हे निवडून येतील आणि या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी ही जी जनता आहे ती संधी देईल अशी खात्री मला आहे. आणि ही निवडणूक जी आहे ही खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतलेली आहे, त्यामुळे हा जनतेचा विजय होणार आहे.
आणि ज्याप्रमाणे मागे मोदी लाट सांगत होतो, परंतु यावेळेस ही खऱ्या अर्थाने मतदारांची लाट आहे आणि संविधान वाचवण्यासाठी आणि हा देश वाचवण्यासाठी ही निवडणूक या देशामध्ये होत आहे. आणि त्याचबरोबर या नंदुरबार लोकसभेमध्ये आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार हा निश्चितपणे विजय होईल अशी खात्री आम्हाला आहे. धन्यवाद.
ओके.